अभिषेक बच्चनने नुकताच एका मुलाखतीमध्ये मोठा खुलासा केलाय. तो म्हणाला की मी एका मुलीचा बाप आहे, त्यामुळे चित्रपटाची स्टोरी काय आहे, कोणताही बोल्ड चित्रपट किंवा सीन तर त्यामध्ये नाही ना, याचा विचार मी करत असतो, कारण तो चित्रपट मला मुलीसोबत बसून पाहायला आवडतं. अभिषेकच्या या विधानाने तो अधिकच चर्चेत आलाय. सध्या अभिषेक Be Happy या चित्रपटामुळे चर्चेत आहे. या चित्रपटात त्याने एका बापाचा रोल केलाय, जो चित्रपटातील नायक आपल्या मुलीच्या भविष्यासाठी खूप चिंतेत असतो. मुलीसाठी असलेला संघर्ष या चित्रपटामध्ये आहे. चित्रपटाच्या प्रमोशन संदर्भात एका मुलाखतीत त्याला चित्रपटाची कथा कशी निवडली जाते याबद्दल सुद्धा प्रश्न विचारण्यात आला. यावेळी अभिषेक म्हणाला, तिच्यासोबत बसून मला माझा चित्रपट पाहायला आवडेल. मी कधीही लैंगिक आशय असलेला चित्रपट, कथा किंवा भूमिका करत नाही. कोणताही सिनेमा स्वीकारण्याआधी मी त्यातली स्टोरी काय आहे यावर चर्चा करतो. त्यानंतर मला जर ते नैतिकदृष्ट्या आवडलं तरच मी ते करतो, अन्यथा मी त्याला नकार देतो. यापूर्वी मला अनेक चित्रपटाच्या ऑफर आल्या होत्या, परंतु त्या चित्रपटाची स्टोरी मला आवडली नसल्याने मी त्या चित्रपटांना नकार दिला. अभिषेक बच्चनने त्याच्या मुलाखती दरम्यान सांगितलंय की तो चित्रपटांमध्ये बोल्ड सीन्स का टाळतो. त्याच्या चित्रपटांबद्दल बोलताना तो म्हणाला, मला चित्रपटांमध्ये बोल्ड सीन्स करायला किंवा पाहायला बिलकुल आवडत नाही. जेव्हा जेव्हा असं दृश्य पडद्यावर येतं तेव्हा मी लगेच ते पुढे करतो. अभिनेता म्हणालाय की मी एका मुलीचा बाप आहे आणि मला ही गोष्ट चांगली समजते की माझ्या मुलीने माझा असा कोणताही चित्रपट पाहून विचित्र वाटावे असं मला कधीच वाटत नाही. मी असा कोणताही चित्रपट करणार नाही जो पाहिल्यानंतर aaradhya म्हणेल की बाबा तुम्ही हे काय करताय. अभिषेक बच्चनच्या Be Happy चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर तो 14 मार्च पासून प्राईम व्हिडिओवर स्ट्रीम होणार आहे. 2024 मध्ये अभिनेत्याने फक्त एकच चित्रपट केला. सुजित सरकारचा I want to talk हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर फ्लॉप झाला. अभिषेक लवकरच अक्षय कुमार, बॉबी देओल, रितेश देशमुख यांच्यासह अनेक कलाकारांसह हाऊसफुल 5 मध्ये दिसणार आहे.